नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रामपूर येथील एका शेतकऱ्यांच्या गोठ्यावरती. त्यांचं नाव आहे संतोष शिंदे. यांच्या फार्मवरती आपण आज व्हिजिट केलेली आहे. यांच्या गोठ्यावरती तब्बल आज बावीस गायी आहेत. यांना यांचा संपूर्ण चारा विकतचा असून सुद्धा यांना गाय पालन कशा पद्धतीने परवडत आहे आणि यांचं गाय पालनाचं नियोजन कसं असतं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि यांच्या गोठ्यावरती बेंगलोर आणि पंजाब यासारख्या ठिकाणापासून आणलेल्या गायी चाळीस ते पंचेचाळीस लिटरपर्यंत गायी सुद्धा यांच्या गोठ्यावरती अवेलेबल आहेत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून गोठ्यावरील संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाईल. तर चॅनलवर नवीन असाल तर आपण चॅनलला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे लवकर मिळतील. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, सर्वप्रथम आधुनिक महाराष्ट्र या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं परिचय करून द्या, जेणेकरून आमचे शेतकरी मित्र आहेत आपल्या गोठ्यावरती व्हिजिट करून तुमच्यापासून चांगल्या पद्धतीने माहिती घेऊ शकतील. तेही परिचयामध्ये आपलं नाव आणि आपल्या फार्मचा पत्ता वगैरे सांगून द्या.
माझं नाव संतोष शिं दत्तात्रय शिंदे, राहणार रामवाडी, वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
सर्वप्रथम मी आपल्याला विचारू इच्छितो की आपण गाय पालन व्यवसाय करताय, दूध व्यवसाय करताय, साधारणतः किती वर्ष झालं आपण गाय पालन व्यवसायामध्ये काम करताय?
मी दोन हजार नऊ सालीपासून करतोय.
हम्म
म्हणजे चालू केला दोन हजार नऊ सालीपासून.
हम्म दोन हजार नऊ पासून आपण सुरुवात केली दूध व्यवसाय करण्यासाठी.
त्यावेळेस त्यावेळेस माझ्याकडे एक गाय मी खरेदी केली.
हम्म हम्म सुरुवात आपण कशी केली की आपण गायीपासून सुरुवात केली का कालोडीपासून सुरुवात केली?
नाही, गायपासून खरेदी, गाय खरेदी केली.
हा, एक गाय खरेदी केली. त्यानंतर आपण आज गोट्यावरती किती गाय आहेत आपल्या?
आता सध्या बावीस गाय आहेत दुधाच्या.
सध्या बावीस गाय आहेत दुधाच्या. दुधाच्या साधारणतः एक गायीपासून आपला बावीस गायपर्यंत जो प्रवास आहे आपण कशा पद्धतीने वाढवल्या, विकत घेतल्या, काय काय थोड्या ब्रिडिंगवर काम करून आपण कशा पद्धतीने वाढवल्या आजपर्यंत?
नाही, गायपासून काय कालवडी तयार केल्या, काय विकत घेतल्या, अशा अशा तयार करत गेलो.
हा हा गायीपासून काय थोडं कालवडी नंतर हा हा आता गाय पालन आणि दूध व्यवसाय म्हटलं तर चारा व्यवस्थापन खूप महत्वाचा प्रश्न आहे.
काय घरच्या काय आणि काय विकत काय घेतल्या.
चारा व्यवस्थापनामध्ये आपण कशा पद्धतीनं पौष्टिक चारा गायींसाठी आपल्या उपलब्ध करून देत आहे गायींसाठी आपल्या?
चारा म्हणजे आता सध्या आम्ही ऊस, मक्का आणि कडवळे हे आणि मुरघास.
हम्म मुरघास, ऊस, मका आणि कडवळ आणि मुरघास.
कडव मुरघास
मुरघास जी संकल्पना आहे करणे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर गरजेचे आहे का सांगा, आणि नंतर मुरघासचे फायदे ते पण आपण शेतकरी मित्रांना सांगून द्या.
मुरघास हा गायींना कंटिन्यू पाहिजे आणि काळाची गरज आहे. मुरघास मुरघासाशिवाय पर्याय नाही.
हा हा थोडक्यात हो, मुरघासचे काय काय फायदे होतील आपल्या गायींसाठी?
मुरघास हा पाहिजेच गायींना. फायदे म्हणजे गाय दूध तर वाढतंच आहे गायींचं, पण मुरघास हा गायींना कंटिन्यू पाहिजे.
आणि हा हा हा
एक वेळेस पेंड नसली तरी चालेल एक टाइम, पण मुरघास हा गायींना पाहिजेच.
हा हा हम्म हम्म
मुरघास आणि दूध टिकून राहतं.
हम्म हम्म दुधाची क्वालिटी वाढ.
क्वालिटी पण दुधाची प्रत वाढते, दुधाची दूध पण वाढते आणि गायींचं बिन आरोग्य चांगलं राहतं, तब्येत ही चांगली राहते मुरघासा.
हम्म हा हा म्हणजे आता आपण मुक्त संचार गोठा व्यवस्थापन मी पाहतोय की इथे मुक्त गोठा व्यवस्थापन आहे. आता मुक्त गोठा करून आपल्याला किती वर्ष झालेले आहेत?
मुक्त गोठा करून एक आठ वर्ष झाली.
आठ वर्ष झालेली आहेत.
हम्म.
आठ वर्ष आधी आपलं बंदिस्त गोठा व्यवस्थापन होतं.
बंदिस्त गोठा.
आता आठ वर्षापूर्वीचं आणि आता सध्या गोट मुक्त गोठा व्यवस्थापन आहे आणि बंदिस्त गोठा व्यवस्थापन पण आपण केलेलं होतं, याच्यामध्ये आपल्याला काय फरक जाणवले हे सांगा.
हा, बंदिस्त गोठ्यामध्ये गाईला आजार जास्त व्हायचे, मस्टाडी जास्त व्हायच्या आणि दूध कमी निघायचं, गायींची तब्येत व्यवस्थित राहत नव्हती.
हम्म. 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 हम्म.
मेन मुद्दा म्हणजे गायींना पाणी फक्त वेळेवर म्हणजे आपल्या टायमिंगनुसार पाणी मिळत होतं आणि आता प मुक्त गोठ्या गेल्यापासून गायींना पाहिजे त्यावेळेस पाणी मिळतं.
हम्म. हम्म. हो.
हा,
मुक्त गोट्याचे आणखी काय फायदे असतील आपल्या माणसा आपल्यासाठी झालेले फायदे आणि गायींसाठी झालेले फायदे सांगा.
मुक्त गोठा म्हणजे कामगार जास्त लागत नाहीत, मनुष्यबळ कमी असलं तरी चालते मुक्त गोट्यात, काम कमी आणि उत्पन्न जास्त.
हां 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 थोडक्यात हम्म म्हणजे मुक्त गोट्याचे हे अजून एक फायदे आहेतच.
आधुनिक.
आणि गायींचं आरोग्य जे आपलं एच एफ गाय म्हणलं तर आरोग्यावर खूप लक्ष द्यावं लागतं असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हा,
गाय गायींच्या आरोग्यावर काय फरक पडतो मुक्त गोट्यामुळे?
मुक मुक्त गोठा जर असेल, तुम्ही किती पण जास्त क्वालिटीची गाय घ्या, मुक्त गोठा असेल तर ती चांगल्या प्रमाणे राहते, आजारी पडत नाही किंवा काय होत नाही तिला.
हम्म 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 म्हणजे मुक्त गोठा व्यवस्थापन असेल तर निश्चितच आपल्या गोट्यावर चाळीस लिटरची पण गाय, पन्नास लिटरची पण गाय आपल्या गोट्यावर
हा, आता सध्या आपल्याकडे पन्नास चाळीस लिटरची गाय आहे.
सध्या आपल्या गोठ्यावर चाळीस पन्नास लिटरची गाय आहे.
हो,
साधारण आता आपल्या वीस ते बावीस गाय आहेत आपल्या. साधारण डेली संकलन किती होतं आपलं दुधाचं?
आता सध्या आमचं तीनशे लिटर संकलन रोज,
तीनशे. आणि वर्षभर सर्कल टाईप आपलं डेली किती असतं वर्षभर?
तीनशेच राहते आपल्याकडे, तीनशे राहतं.
कंटिन्यू तीनशे प्लस दूध.
हा,
हम्म. म्हणजे वर्षभर सर्कल टाईप आपलं दूध तीनशे लिटर कंटिन्यू असतंच आपलं,
सरासरी तीनशे ते अडीचशे पर्यंत राहतं, याच्या कमी येत नाही.
अडीचशे तीनशे. हो. आता ब्रिडिंगचा जो विषय आपलं गाय पालन म्हणलं तर ब्रिडिंग करणं सध्या काळाची गरज बनलेली आहे. आता जर नवीन दूध उत्पादक शेतकरी असतील, नवीन युवा युवा पिढी असेल, त्यांना काय सांगणार आपण? ब्रिडिंग करावंच लागेल का आपण हाय त्या गायीवर दूध व्यवसाय केला पाहिजे?
नाही, ब्रीडिंग हे ब्रीडिंग हे केलंच पाहिजे.
हम्म.
आता सध्या आम्ही ब्रीडिंग आता म्हणजे दोन वर्ष झालं करतोय आम्ही, आम्ही केलं नव्हतं, दोन वर्ष झालं करतोय.
हा हा हा
ब्रीडिंगच्या कालवडी आता सध्या आमच्याकडे तीनच तयार झाल्या.
तीनच आहे.
हा,
ब्रिडिंगचे असं काय म्हणजे ब्रिडिंगमुळे काय फायदा होतो शेतकऱ्यांसाठी?
ब्रीडिंगमुळे काय होतं,
हम्म
झालेली जी कालवड आहे ती आईपेक्षा दूध जास्त देते आणि चांगल्या क्वालिटीची तयार होते.
हम्म हा सध्या आता ब्रिडिंग आपण म्हणलं तीन कालवडी तयार झाली आहेत आपल्या गोठ्यावर.
हा,
कोणत्या ब्रीडचं आपण भरलेलं आहे, कोणतं सिमेंट कोणत्या कंपनीचं भरलेलं?
ए बी ए बी एस आरमाडाचं भरले आणि ए ए बी एस आम्रपालचे, हे दोनच आपण ब्रीडिंग तयार केले जातात.
हा दोन तयार केलेले आहेत. आता आपल्या गोठ्यावरती कालवड आहे जी वेलेली आहे का कशा आहे?
हा, नाही नाही, आता सध्या म्हणजे अजून छोटे आहेत, अजून लावायचे, आताशी एक भरलेली आहे त्यातली, आणखी काही चालू झालेलं नाही.
हा हा हम्म बरोबर. म्हणजे ब्रीडिंग जो विषय आहे हा थोडक्यात कमी गायपासून जास्त दूध मिळण्यासाठी ब्रीडिंग हे महत्वाचेच आहे.
दूध उत्पादन हा जास्त महत्वाचं,
हो. आणि गाय पालन म्हणलं तर मुक्त गोठा करणे गरजेचं आहे का नवीन शेतकऱ्यासाठी पण?
गरजेचं आहे, गरजेचं. मुक्त गोठा हा गायींना पाहिजेच.
हम्म आता पुढचा आपण विषय घेऊया ब्रीडिंग नंतर. आपण युवा शेतकऱ्यांना काय सांगणार की गाय पालन करत असताना सुरुवात कशी केली पाहिजे, नंतर ब्रीडिंगवर कसं लक्ष दिलं पाहिजे पुढे चालून, याच्यावर सांगा आपण थोडं.
नवीन दूध व्यावसायिकाला गाय ही पहिल्यांदा एक एका गायीपासूनच सुरुवात करावी, म्हणजे त्यांना अनुभव अनुभवातून पुढे शिकायला मिळते.
हम्म.
एका गायीपासूनच सुरुवात करावी.
सुरुवात एका गायपासूनच केली पाहिजे.
हा, केली पाहिजे.
आजकाल आता आपण पाहतोय की बारा बा, बाजारामध्ये हे असतं की जास्त प्रमाणात फसवणूक फसवणुकीचं प्रमाण जास्त आहे.
फसवाफसवी जास्त झाली, हा वाढली.
आपण त्याच्यापासून काय कसं वाचलं पाहिजे आपण नवीन?
नाही, गाय गाय खरेदी करताना सुरुवातीला हा शेतकऱ्यापासूनच गोट्यावरूनच खरेदी करा.
हां, शेतकऱ्यापासून खरेदी केलं तर फसवणूक.
शेतकऱ्यापासून, व्यापाऱ्यांपासून काय तुम्हाला फक्त व्यापारी काय करतो चार पैसे कमवासाठी, तो म्हणणार आहे का दूध एवढं देईल तेवढं देईल, गॅरंटी देऊ शकत नाही.
हम्म हम्म हो.
पण शेतकरी कसं तुम्हाला सांगू शकतो बाबा असं करा तसं करा, नवीन व्यवसाय करा.
हम्म. आता आपण आपल्या गोठ्यावरती वीस ते बावीस गायी आहेत, याच्यामध्ये आपण किती जण दिवसभराचं मॅनेजमेंट करतोय आपण गायींसाठी?
दोघं जण, दोघं भाऊ भाऊ, छोटा भाऊ लहान भाऊ आणि मी, हा दोघं.
फक्त दोघं जण. म्हणजे आता सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत नियोजन कसं असतं, रुटीन कसं असतं डेलीचं आपलं की?
सकाळी आम्ही पाच वाजता उठतो, पाच वाजल्यापासून आठ साडेआठ वाजेपर्यंत काम चालतं.
हम्म.
गाय एकदा मोकळ्या सोडून दिले की परत काम निवांत.
हम्म.
परत दिवसभर एक दोन तास वैरणीला जातात, वैरण आणली की परत काय नाही, चार वाजेपर्यंत निवांत, परत चार पाच वाजे.
फक्त दोघं जण आजच्या घडीला आपण पूर्ण गोठ्याचं नियोजन हँडल करताय, फक्त दोघं जणच.
हम्म हा करतो.
आता चारा व्यवस्थापन जो क्षेत्र आहे आपलं, आपण वीस ते बावीस गायींसाठी आपण चारा व्यवस्थापनासाठी किती क्षेत्र गुंतवलेलं आहे सध्या?
नाही, आता सध्या आपल्याला क्षेत्रच नाही, आपलं सगळं चारा विकतच आहे, जो टोटली सगळा.
संपूर्ण चारा विकतचा आहे.
आपल्याला फक्त एक एकर आता जमीन,
हो, सध्या आता आपण फक्त एक एकर रानावरती वीस एक वीस ते बावीस गाई सध्या आपण हँडल करत आहे आणि संपूर्ण चारा विकत्रीचा पण आहे.
हा विकत
हा महत्वाचा पॉईंट आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज यांच्या गोठ्यावर सध्या वीस ते बावीस गायी आहेत आणि समजा टॉप क्वालिटीच्या गायी आहेत आणि यांना क्षेत्र सुद्धा फक्त आणि फक्त एक एकर आहे म्हणतात, संपूर्ण चारा विकत्रीचा आहे. तर आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं असते की संपूर्ण चारा विकत्रीचा जर असेल तर गाय पालन परवडत नाही. आता काय सांगणार आपण, चारा जर विकत्रीचा असेल असेल तर गाय पालन परवडू शकेल का?
नाही. चारा चारा हा विकतचा असला तरी परवडतोय, फक्त मॅनेजमेंट व्यवस्थित पाहिजे.
हम्म हो,
विकतचा चारा असला तरी परवडतो,
नक्कीच परवडणार.
नक्कीच परवडणार.
सध्या आता आपल्या गोठ्यावर ज्या गायी आहेत त्या साधारण किती लिटर कमीत कमी?
गाई फक्त विकतच्या चाऱ्यावर गाई फक्त ब्रिडिंगच्या पाहिजे, जास्त दूध देणाऱ्या पाहिजे.
हा हो हो
कमी ब्रिडिंगचे असले तर परवडणार नाही, म्हणजे दूध कमी देणारे असले तर परवडणार नाही.
हो हो
दूध फक्त जेवढं उत्पन्न कमी उत्पन्न म्हणजे चाऱ्यामध्ये जास्त दूध निघलं पाहिजे.
हम्म हो हो म्हणजे थोडक्यात जर आता आपण विकतचा चारा घ्यायचं म्हटलं, साधारण कमीत कमी किती लिटरची गाय आपल्यापाशी असली पाहिजे त्यावेळेस?
कमीत कमी पंचवीस लिटरची गाय पाहिजे कमीत कमी.
हो,
मग जास्तीत जास्त तुम्ही किती पण सांभाळा,
जर तुम्हाला जर चारा विकतचा घेऊन दूध व्यवसाय करायचा असेल तर पंचवीस लिटरची गाय आपल्या गोठ्यावर अवेलेबल पाहिजेच.
पंचवीस लिटरची गाय पाहिजे पाहिजे.
आता आपल्या गोठ्यावरती कमसे कम दूध किती लिटर निघतं एका गाईचं आणि हायेस्ट म्हटलं तर किती लिटरची गाय आपल्या गोठ्यावरती आहे?
आता सध्या कमीत कमी म्हणलं तरी पंचवीस लिटरचीच गाय आहे आणि हायेस्ट आपल्या सध्या पंचेचाळीस लिटरची गाय, पंचेचाळीस लिटर.
हो, सध्या गोठ्यावरती आपल्या.
आता आपण गाई खरेदी करताना एवढं टॉप क्वालिटीच्या गाई कुठून खरेदी केल्या आणि काय म्हणजे आपल्याला कसं समजले की ह्या गाई आपल्याला दूध देऊ शकतील एवढ्या?
मी गाई आता कशा काही बेंगलोरवरून आणलेले आहेत, काही व्यापाऱ्यापासून पंजाबचे पण गाई आहेत, हरियाणाचे पण गाई आहेत, असे खरेदी केले.
हम्म हम्म हो हो हो. आता पंजाबच्या गाई असतील, बेंगलोरच्या गाई असतील, आपल्या इकडच्या एरियामध्ये आपल्या वातावरणामध्ये टिकण्याचं प्रमाण कमी आहे म्हणतात शेतकरी मित्र.
हां,
त्यांना काय सांगणार की आपण त्या गाई आल्यानंतर कशा पद्धतीने ते सेट केल्या पाहिजे?
नाही आता सेट काय आमच्यात ऑलरेडी झालेलेच होते, पहिले सेट झालेले होते, आम्ही गोट्यावरून आणले होत्या, गोट्यावरून आणले, त्यामुळे काय सेट होईल त्यांचं काय नाही, आधी सेट झालेले होते.
गोठ्यावरून हो हो. आता पंजाब हरियाणाच्या म्हणलं तर ब्रीड ती टॉप ब्रीडचं असणार इथं.
टॉप ब्रीड
ते आपल्यापाशी आणल्यानंतर इथं आपल्याला काय अडचणी आल्या का त्या गायींपासून गायींपासून?
नाही, काय सुद्धा अडचण नाही आली, अडचणी काहीच नाही.
आता हां अडचण सध्या तर काहीच नाही.
नाही.
आता एवढ्या टॉप ब्रीडच्या गायी म्हटलं तर गोठ्यावर याच्या आधी आपल्याला असा एखादा रोग आला किंवा त्याच्यापासून आमची गाय उद्भर चालणार नाही नंतर, असं कधी याच्या आधी झालं का आपल्या पंधरा ते सोळा वर्षाच्या अनुभवामध्ये?
झाले ना तर ते म्हणजे बाहेरच्या गाय आणलेल्या नाही झालं, आपल्या इथल्या घरच्या झालेल्या मस्टडी झाल्यावर गाय काही परत दुधावर आली नाही, आणि ती काय एका सडाला जरी मस्टडी झाली तरी ती चारही सड बंद पडली.
हम्म काय झालं होतं नेमकं? हम्म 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 चारी पण सडवून थोडक्यात ते गाय म्हणजे दुधाला दुधाला चाललीच नाही नंतर.
हा
आता कालवडी संगोपन जो विषय आहे आपला, कालवडी असेल, आता नवीन नवीन ब्रीड असतील, ते संगोपन आपण गोठ्यावरती सध्या करताय का आता?
हा चालूच आहे सध्या आता.
सध्या आता गोठ्यावरती आपले
वीस गायींच्या पाठीमागे आम्ही एक दोन तीन कालवडी सांभाळतो फक्त.
हो. आता काही शेतकरी म्हणतात कालवडी संगोपन करणं म्हटलं तर घाट्याचा सध्याच्या घडीला.
नाही, शेतकऱ्यांचं बरोबर आहे, कालवड संगोपन परवडत नाहीच आहे, पण एवढ्या गायींच्या पाठीमागं समजा तुमच्याकडे पाच गाय असतील तर पाच गायींच्या पाठीमागं तुम्ही एक गाय एक कालवड सांभाळू शकता.
हो. हम्म हम्म हम्म
फक्त ते ब्रिडिंगचं पाहिजे, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं पाहिजे.
चांगल्या क्वालिटीचं. आता आपल्या गोठ्यावरती कालवड आपण कोणत्या ब्रीडची तयार केलेली आहे सध्या?
एबीएस आरमाडा आणि एबीएस आम्रपाल हे दोनच.
एबीएस आम्रपाल. म्हणजे येणाऱ्या काळात ते आपल्या गोठ्यावरती लाख मोलाची गाय तयार होणारच आहे, जेणेकरून त्याच्यापासून आपल्याला दूध चांगल्या क्वालिटीचं मिळणारच आहे.
हा होणारच आहे, मिळणार.
तर साधारण शेतकऱ्यांना आपण काय सांगणार की आपल्या गोठ्यावरती कालवडी तयार करत असताना कशा केल्या पाहिजे, किती गायींच्या मागे आपण कालवडी तयार केली पाहिजे, कालवड तयार करत असताना तिचं नियोजन कसं केलं पाहिजे सुरुवातीपासून?
कालवडीचं संगोपन हे म्हणजे सुरुवातीला जर तुम्हाला कालवडी तयार करायची असतील तर गायची क्वालिटी आधी बघावं लागेल.
हम्म
गायची क्वालिटी, तिचं दूध देण्याचं प्रमाण किती, किती दिवस चालते ते बघूनच तुम्ही गायला चांगल्या ब्रिडिंगचे सिमेंट भरायचं, आणि कुठल्या क्वालिटीचं भरताय ते तुमच्यावर आहे आता.
हम्म हम्म हम्म
आणि <clears throat> चांगलं सिमेंट करून कालवड तयार झाल्यावर सुरुवातीला तिला दूध कमीत कमी तीन महिने दूध तिला अडीच तीन लिटर दूध एका टायमिंगला पाहिजे, म्हणजे दिवसाचं सहा लिटर दूध दूध पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आणि वास कालवडीचं जे औषध मिळतं सुरुवातीचं जन्मल्यापासून तिसऱ्या दिवसापासून ते बोई ग्रो, ते तिला तीन महिन्याचा डोस आहे तो दिलाच पाहिजे.
हम्म हम्म
तीन महिन्या दोन महिन्यानंतर तिला पेंट चालूच केली पाहिजे,
हो हो. म्हणजे जर आपण या पद्धतीने जर कालवडीचं नियोजन केलं
तर ती बारा चौदा महिन्यात माझ्यावर येते,
हां निश्चितच आपल्या गोठ्यावरती लाख मोलाची कालवड तयार होणारच.
तयार होते. हं
तर शेतकरी मित्रांनो, कालवडीचं जर संगोपन करायचं असेल तर यांनी सांगितल्या पद्धतीने जर आपण कालवडीचं नियोजन केलं तर निश्चितच आपल्या गोठ्यावरती पण लाख मोलाची कालवड तयार होणारच आहे. तर आता आपलं मुक्त संचार गोठा व्यवस्थापन आहे आणि पत आपलं शे साईडला शेड पण आहे. साधारण याला आपण कसं नियोजन केलं की आपण मुक्त गोठा किती गुंठ्यामध्ये आपण बनवलेला आहे?
मुक्त गोठा आपला सध्या आता तीन गुंठ्यात आहे आणि शेड काय आम्ही जसे गाय वाढेल तसं शेड वाढवलेलं आहे.
हम्म. हो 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 म्हणजे स्टेप बाय स्टेप आपला कार्यक्रम
स्टेप बाय स्टेप जसे गाय वाढतील तसं वाढवलेलं आहे.
हां हां. आता आपला पुढील म्हणजे प्लॅन कसा आहे की आपण गाई वाढवायचं नियोजन कसं आहे आपलं?
आणि गाय वाढवायचं आहे आता सध्या, म्हणजे आता येणाऱ्या एक दोन तीन महिन्यातच आपला म्हणजे पन्नास पर्यंत जायचं प्लॅनिंग आहे.
हां हो.
पन्नास गाय करायचे, मुक्त गोठा आपल्या वाढवायचा अजून.
हम्म. आता जर नवीन शेतकरी असतील, दूध व्यवसाय करायचा म्हणत असतील, त्यांना काय सांगणार की आपण गाय पालन करत असताना साधारणतः किती लिटरपर्यंतची गाय आपण घेतल्यानंतर आपल्याला दूध व्यवसाय परवडू शकेल?
सुरुवातीला घेताना पंचवीस लिटरचीच गाय घ्यायची,
हां,
पंचवीस लिटरची गाय घेऊ, तिथून पुढे तुम्ही चालू करा व्यवसाय. कमी दुधामध्ये दूध चालत नाही.
थोडक्यात पंचवीस.
आणि गाय घेताना चांगल्या क्वालिटीची घ्यायची.
हां. हम्म.
चांगल्या क्वालिटीची गायचं दूध दूध देतात देणारी गाय कमी क्वालिटीची पण तेवढंच देते आणि चांगल्या क्वालिटीची गाय दूध पण तेवढंच देते.
हम्म. हम्म. हम्म.
पण चांगल्या क्वालिटीचं दूध द्यायचा काळ तिचा जास्त दिवसाचा असतो आणि हिचा कमी दिवसाचा असतो.
म्हणजे आता आपण बेंगलोरहून आणि पंजाबवरून गाय आपल्यापाशी आलेल्या आहेत म्हणताय आपण, त्यांच्या गोठ्यावर जाऊन आपण खरेदी केलेल्या आहेत.
हा,
त्या गायीमध्ये आणि आपल्या लोकल मार्केटमधील गायीमध्ये काय फरक जाणवले आपल्याला?
बेंगलोरवरून आणलेले गाई दूध द्यायचा काळ हा जास्त दिवसाचा आहे, पंजाबच्या बी जास्त आहे.
हो.
आणि आपल्या इथं जी तयार झालेली म्हणजे लो क्वालिटीची गाई, हलक्या क्वालिटीची, तिचा दूध द्यायचा काळ कमी.
हां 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 हां
दूध त्या गाई एवढं दूध देतात.
हां.
समजा ही जर गाय तीन महिने दूध एक लेवल टिकून देत असेल तर ही दोनच महिने देते आपले लोकलची गाय
हम्म. हम्म हम्म. म्हणजे पंजाब, हरियाणा, बेंगलोर कडील गायी ज्या आहेत ते दूध जास्त देतात, त्याचबरोबर दुधावर टिकून पण राहतात.
टिकून पण राहतात.
आता गाभण जाण्याचा काय एच एफ गायीमध्ये म्हणून तर गाभण जाण्याचा प्रॉब्लेम प्रत्येक शेतकऱ्यांना उद्भवतोय.
उद्भवतो
आपल्या गोट्यावरती कधी झाले का असं काय आमची आपली गाय गाभण वगैरे?
नाही, नाही अजिबात नाही.
हां.
गाभण राहायचं काय आमचं व्यवस्थित हिटवर आल्या आम्ही वेल्यापासून तीन महिन्याच्या कालावधीत आम्ही गाय भरतोच.
हम्म. हम्म. बरोबर. आता शेवटचा महत्वाचा प्रश्न आपण विचारतो की आम्ही तुम्हाला, आता जे नवीन युवा शेतकरी असतील त्यांना आपण काय संदेश देणार की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन काम करण्यापेक्षा गाय पालन व्यवसाय जर केला तर निश्चितच परवडेल, असा आपण त्यांना एक छोटासा संदेश द्या जेणेकरून त्यांनाही मदत होईल आपल्या संदेशापासून.
हा, आता कंपनीत गेल्यावर पगार किती मिळतो? जास्तीत जास्त पंधरा ते वीस हजार रुपये.
हम्म.
असा तुम्हाला प पगार किती राहणार?
हम्म.
पंचवीस ते तीस हजार रुपये राहू द्या, पण आपला स्वतःचा बिझनेस, स्वतः मालक व्हायचं, दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचं नाही.
हम्म. हो. हम्म. अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.